नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, आताच टमाट्याची पहिली बांधणी झाली. आताच गेल्यात बाया.
पहिल्यांदा बांधलंय.
मग एक बाया आल्यावर व्हिडिओ काढला होता की एक त्यांच्या संग आया बाया करू नका कालवा ग. <laughs> असं मंडळी, अगा काल ती मोटरसायकल चालवतानाचा काल एक व्हिडिओ टाकला होता. मग त्याच्यावर एका ताईने आज कमेंट केली, ताई तुमचा गाडी चालवतानाचा व्हिडिओ बघून खूप छान वाटलं. मंडळी, तसं लय दिवस झालं गाडी चालवते मी, म्हणजे किती वर्ष झालं गाडी घेऊन?
5-7 वर्ष झालं.
5-6 वर्ष होऊन गेला असेल गाडी घेऊन. तेव्हापासून गाडी चालवते. म्हणजे ज्या दिवशी घेतली त्या दिवशी चालवाय चालू केली. काय का <laughs> काय का होईना, लोकांची गाडीचा कुठं कुठं ना करावं, आपली आपली असली म्हणजे जमते. मंडळी, आता कशी टमाटे लावलीत का नाही अर्धा एकर, तशी 5-7 वर्षाखाली, 5-7 वर्षापेक्षा जास्त झाला असेल बाई ना.
7-8 वर्ष झालं असेल.
तेव्हा वांगी लावली होती 1 एकर भर.
1 एकर वांग लावलं होतं अख्खं.
1 एकर वांग लावलं होतं मंडळी. ती वांगी तोडू तोडू हाताच्या तर चाळण्या झाल्या त्या नुसत्या. शेवट शेवटला तर पुन्हा ती नासकी वांगी ही लेकराला बी आणत होता वांगी तोडायला. तवा तर घरच्या घरी तोडायचं. आमचे सासरे होते, सासूबाई, लेकर, आम्ही सगळ्यांनी घरच्या घरीच वांगे तोडायचे. 1 एकर वांग म्हणजे काय थोडे होय. आणि मंडळी, 17 रुपयाला एक कॅरेट गेलं.
वांग तोडाय सोपं नाही आणि त्याला भाव आला 17 रुपये कॅरेट.
17 रुपयाला एक कॅरेट. वाहन भरून गेलेलं त्याचं भाडं आलंच नाही, त्याच्या भाड्यालाच पैसे पुरलं.
पदर द्यावा लागलं आणि काय.
असला कुठं ना मंडळी, तवा त्या वांग्याचा खर्च सगळा पदरून केला म्हणायचं. आणि ते जेवढे वांग्याचे पैसे, जेवढं वर्षभर वांग होत त्याचे पैसे सासून सासून ते 60,000 ठेवलं होतं बघा बाजूला, आणि त्याची ती स्कूटी घेतली होती तेव्हा.
कुठे घेतली?
म्हणजे खर्च तर त्याच्यापेक्षा जास्ती झाला, पण त्या वांग्यावरती कुटी घेतलेली तेवढं तरी लक्षात ठेवायचं म्हणून ती तवाची कुटी आहे बघा मंडळी.
डबल झाला असेल.
म्हणजे घेतली की त्याच दिवशी चालवाय शिकलेलं गे हो काय बी म्हणून. गर्दडात जाता जाता वाचली. नवीच उद्घाटन घेतली होती दसऱ्या दिवशी, पावसाळ्याच्या दिवस, पाणी होतं रस्त्याच्या कडनी, जाता जाता राहिली उगा. यांनी बी मला बस म्हणले गाडीवर बसले मी बी गाडीवर.
डायरेक्ट दिले हातात आणि काय.
नीट नीट का सांगायचं नसते का आता ही ब्रेक दाबावं काय करावं. आणि मला पुन्हा गाडीवर बसलं की ब्रेक कुठं दाबायचं कळतं, जशी गाडी पळेल तसं ऍक्सिलेटर वाढत होता अजून. कुठवर बी गाडी ह्यानी मागच आरडत येत आणि मी गाडी घेऊन पुढेच कशी तरी वाचली मंडळी, नाही तर तेव्हाच गाडीचा खिळखिळा झाला असता. असं मंडळी, त्याच्यामुळे काल तुम्ही पहिल्यांदा बघितली म्हणून तुम्हाला नवल वाटायला असेल, त्या ताईला सुद्धा नवल वाटायला लागलं, छान वाटलं म्हणल्या. धन्यवाद बरं का ताई. अजून एक ताईने आज कमेंट केली बघा मंडळी, रुपाली जाधव ताई आहेत. त्या म्हणतात की नानी तुम्ही आमच्या पण एक प्रकारच्या मैत्रीण झाल्या आहेत, नानी आम्ही तुम्हाला भेटायला एक दिवस नक्की येणार आणि येऊ का म्हणतात.
या या अवश्य या.
अहो या की, <laughs> आम्ही तर सगळ्यांनी म्हणताव की या म्हणून. आवर्जून या ताई बर का. धन्यवाद, एवढी मोठी चांगल्या चांगल्या कमेंट करता ह्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद बर का ताई.
सगळ्यांचे आभार.
अजून एक ताई आहे त्या इंदुमती गाडे जाधव आहेत म्हणल्या त्या, त्यांनी नाव सांगितलंय त्यांचं.
त्या त्या बी म्हणतात, आजपासून तुम्ही माझ्या मैत्रीण आहात म्हणतात. <laughs> नाहीतरी मंडळी, आपल्यासारख्या शेतकऱ्याला कोण हाय पाय मैत्रीण भेटणार आहे होय? आपण शेतकरीच एकमेकाची मैत्रीण असतो, मग दुसरं कोण आहे आपल्याला तरी वाली, का नाही?
शेतकऱ्याची व्यथा आणि कथा शेतकऱ्यालाच माहिती.
होय की, आणि तीच एकमेकाची मैत्री बी करू जाणं मंडळी. नाही तरी लय हाय फाय लोकांसंग मैत्री करून पुन्हा त्यांनी आपली लाज वाटायची आपण त्यांच्या संग चाललं की.
करायची.
असं मंडळी, तुम्ही खरंच लय सपोर्ट करता आम्हाला, चांगल्या चांगल्या कमेंट बी करता. आता एखादी कमेंट येते मध्येच अजून इर्जन घालायला, नाही काय वाटत, पण त्याचं ब्यास बापडीचं एखादी आली म्हणून काय होतंय? चांगल्या इतक्या आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायचं. पण ती पुन्हा पुन्हा अजून तसली कमेंट येऊ नये म्हणून एखादा व्हिडिओ बनवित असते हो, नाहीतर सारखं सारखं उठलं सुटलं तसलीच कमेंट करते ती अजून पुन्हा. नाहीतरी चांगलं आहे बघा मंडळी, हसून खेळून मस्त चालू आहे आपलं. व्हिडिओ काढताना आम्ही बी हसताव, पुन्हा तुम्हाला बी हसवताव, जसं असेल तसं असेल. आता त्या वांग्याची तशी दुर्दशा झाली होती, या टमाट्याचं काय होईल ते देव जाणे. पण बघू अजून टमाटर जर चांगलं लागलं, झालं चांगलं, तर पुन्हा फोर व्हीलर घेऊ आता. <laughs> आणि फोर व्हीलर घेतली की पुन्हा ती शिकते अजून मग मंडळी, बरं का?
मंडळी, काय अडचण नाही.
असं मंडळी, आता पुन्हा व्हिडिओ मोठा होत आहे. अजून काही चुकत असेल आमचं तर आम्हाला कमेंट मध्ये सांगत बी जावा. काही चांगलं वाटत असेल ते बी कमेंट करून सांगत जावा बरं का मंडळी. धन्यवाद. अजून सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करीत जावा. अजून काय म्हणायचं असतंय?
Like, share, forward.
हा, फॉरवर्ड आणि शेअर एकच असत. <laughs> मित्रमंडळीला कोणाला कोणाला पाठवीत जावा.
पाठवा.
त्याला फॉरवर्ड बी म्हणत असतील आणि शेअर बी त्यालाच म्हणत असतील. लय काय कळत नाही, 10वी 12वी शिक्षण झालं म्हणजे काय एवढं कळायचं जास्ती? कुत्र कुत्र पाडील कुत्र.
नाही, नाही.
ही कमी जास्तीला असतंय आमचं हो का.
गप रे.
ही लय मध्ये मध्ये करते अजून. रानात दुसरं कोण नाही म्हणून ही असते. असं मंडळी, बाय.